नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
राम राम मंडळी, आपण नगर सोलापूर महामार्गावरील बाबुळगाव खालसा या गावामध्ये या ठिकाणी आहोत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची या ठिकाणी आता निवडणूक सुरू आहे. अवघ्या काही दिवसावर मतदान आलंय आणि आपण जर पाहिलं तर आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन मतदारांचा काय कल आहे या ठिकाणी जाणून घेत आहोत. आपली भूमिका कुठल्याही पक्षाच्या बाजूने नाही, पण मतदारांना काय वाटतं, त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण बाबुळगावमध्ये आहोत. या ठिकाणी पारावर सगळे लोक बसलेले आहेत, मतदार आहेत, शेतकरी आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. आपण नगर दक्षिणमधील या ठिकाणी आता बाबुळगाव खालसा या गावामध्ये आहोत. नगर दक्षिणची निवडणूक चालू आहे. सध्या विखे पाटील आहेत, त्याच्यानंतर लंके आहेत. काय वाटतं, कोणाच्या नावाने हवा आहे?
अहो, या इथं चॅनल आले, थोडी मुलाखत द्यायची कोणाकडे मंदिर पाशी.
आता इथं जास्त हवा निलेश लंकेच्या.
बरं, कशामुळे काय?
कशामुळे म्हणजे आता त्यांनी कोरोनाच्या काळात गोरगरिबांना मदत केली.
अहो, पण तुमच्या हाकेच्या अंतरावर इथं एवढा मोठा हायवे झालाय,
हा हवे झाला, मग आता हवे झाला, हवे झाला, एवढी अडचण झाली.
तुम्हाला जाय यायला एवढी सोय झाली.
ज्याची रोड रोड टच जमीन होती ना, त्याला 4 किलोमीटर वळूनच त्या जमिनीत जावं लागतंय. 1 किलोमीटर जर जमीन असली तर मध्ये काय डिवायडर नाही, काय नाही आणि साईड पट्टी नाही, साईड पट्टी नाही.
हा हा हा, तुम्हाला यायला
ज्यांना यायचंय ते विरुद्ध दिशेने आला ते ऍक्सिडेंट होतात, रोज ऍक्सिडेंट होतात.
ऍक्सिडेंट जास्त वाढले, ऍक्सिडेंट व्हायला लागले.
परवा यात्रे दिवशी 3 ऍक्सिडेंट झाले, विरुद्ध दिशेने आले साईड पट्टी नसल्यामुळं.
हा का? त्याच्या संदर्भात तुम्ही संबंधित विभागाला
हा, ते 3
गाव 3
गावकऱ्यांच्या वतीने अर्ज वगैरे
वेळेस खासदार ते तर विखे
वेळेस सगळ्यांना सांगितलंय.
अर्ज दिलाय?
पाटला पण 3 वेळेस गेले लोक अर्ज देऊन,
बरं बरं
आणि इथं बी पुलाजवळ अर्धवट काम राहिलं, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट रोज होतात तिथं.
लेखी पत्र आहेत.
बरं. आता कसं आहे, लंकी एकदम नवकी आहे तरी बी लोक स्वीकारतील.
हा, तर लंके शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी चांगला आहे.
विखेंनी बी कामं केलेली आहेत,
काय काम केले ज्या
त्यांनी काम येऊन दाखवते.
बंधारे.
मागच्या 5 वर्षाला,
5 वर्षात आला. एखादं काम यावं त्यांनी दाखवत, आम्ही एक शिक्क्याने
ज्या मागच्या
तुम्हाला विचारतो ना.
गावाचं मतदान.
5 वर्षाला तिकीट नव्हतं त्यावेळेस जे गावात आले ते निवडून गेल्यापासून गावात आलेच नाही.
चेअरमन.
तर भाजपात प्रवेश करायच्या अगोदर गावात आले ते, नंतर परत आलेच नाही.
बर बर, तुम्हाला काय वाटतं बाबा,
लंकेचे आमदार काय आता कशामुळं म्हणजे त्यांनी तोंडच नाही दाखवलं,
कशामुळं काय? बरं बरं बरं, म्हणजे गावाशी संपर्क नव्हता विखे साहेबांचा.
काहीच नाही. काय केलंय, कुठं निधी दिलाय का, कुठं काय केलंय का, काहीच नाही, नावच नाही.
गोरगरिबांना मदत आहे, वेळेत घाटात औषध आहेत.
साखर वाटली बा 2-2 किलो.
तुम्हाला मोदी सरकारचे पैसे येतात ना 6 महिन्याला?
हे नाही बा, पैसे माय नावावर जमीनच नाही.
होय, पैसे नाही. मग तरी बी देतेत ना डोल बिल काही?
कुठं काही नाही, काही नाही, काहीच नाही.
घरकुल काहीच मिळालं नाही. बरं, काय वाटतं, लंके विखे आहेत,
आम्हाला लंकेची धाव आहे आमच्याकडे.
कशामुळं काय?
सामान्य माणूस आहे, सामान्य कुटुंबात एक शिक्षकाचा मुलगा आहे, होतकरू आहे, काम
बर,
काम केलंय भरपूर त्यांनी.
करायसारखे गोरगरिबाचे चूस असू द्या ना.
देशाची निवडणूक आहे ना सर. बर,
आम्ही ते दिल्लीपर्यंत थोडंच जाणार आहेत. आम्ही तिथंच लंके साहेबापाशी. आमचे गेल्या वर्षी जे
पण आता जागतिक धोरण देशाचं, पुन्हा शेतकऱ्यांचे प्रश्न.
15 वर्ष बघितले नाही मोदीची हवा, जागतिक धोरणं बघितली, किती बेरोजगारी, किती पोरं
बर,
काळा पैसा बघितला.
शिकून पडलेत, काळा पैसा किती आलाय, 15 लाख रुपये आमच्या अकाउंटला येऊन पडलेत त्यांचे, ते खर्चून आम्ही बसलो.
शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? मिळाले का? खरंच आहे का?
दुधाला तर गदाच लावला.
दुधावाल्यांची अशी अवस्था केली की आज प्रत्येक दुधावाला आणि गायवाला रडतोय माणूस.
पॅन कार्ड मुळे ते काढता येणार
अनुदानाची वाट बघून बघून तर ते थकले. ते हे पुन्हा एक दोघाला मिळाले, 4 सुटले, 5 सुटले, कुणाचे म्हणजे ते ऑनलाईन
अनुदान नाही मिळालं.
नाही सर.
झाले नाही.
पण तुम्हाला आता ते 3 महिन्याला पैसे येतात, मग शेतकऱ्यांना देतात ना ते?
मलाच नाही अनुदान.
तर ते आम्हाला नाही देत, कुणाला येते ते काय.
तुम्ही टॅक्स भरत असताना टॅक्सवाल्यांना नाही.
हा ते
बरं बरं. दादा, काय वाटतं, लंके विखे आहेत,
लंके.
कशामुळं काय?
लंके शेतकऱ्याचा माणूस आहे, साधा माणूस आहे आणि साधा माणूस असल्यामुळे तो त्या माणसाबद्दल पोहोचू शकतो.
बर,
15 वर्ष निवडून जाऊन हे कुठं आला नाही, गेला नाही.
यांचं सरकार आलं की दुधाला गदा लावला, ह्यांनी 40 रुपयावर रेट केलता
त्याच्याकडे आम्ही जाऊन सुद्धा तिथं कामं झाली नाहीत आमच्या.
त्यांचं दुधावर ऐकलं, काय म्हणले दुधाचं सांगा की.
अहो साहेब
दुधाचं. काय ह्यांचं सरकार आलं की दुधाला गदा लावला, 40 रुपयाचं आणलं 20 रुपयावर. काय केलं ह्यांनी?
अनुदान दिलं ना?
अनुदान कशाच भेटलं साहेब?
काही अनुदान मला निघालच नाही,
नाही निघालं?
नाही निघालं
नाही निघालं.
बाकीच्यांना आलं का?
कुणाला आलंय कुणाला नाही, काय झालंय
कोणाला.
सरसकट नाही आलं.
सरसकट नाही.
नाही, अजिबात नाही.
बरं साहेब, मला एक सांगा, गुजरातचा कांदा निर्यात होतो, बाकीच्या राज्यांचा कांदा का चालत नाही का बाहेर?
आता निर्यात धोरण काहीतरी घेतलंय ना,
पण ते त्याला भरपूर अटी दिल्या ना त्यांनी, ते शेतकरी पुरेच करू शकत नाही त्या अटी, ते कांदा निर्यात होऊ शकत नाही.
दिलं ना. पण आता बघा तुम्ही मागच्या वर्षी ह्या आज वर्षापूर्वी कांदा 5-7 रुपयेच होता, आता तसा त्या मानाने 14, 13, 15, 20.
पण आज वर्षाला पेट्रोल 50 आणि 60 रुपये होतं, आज बघा ना 100 रुपये झालं. मग ह्याच्या लेवलने आम्हाला कांद्याचा रेट सांगा, काय बदल झालं, बाकीचं खत काय आहे,
खताचे बाजार काय झाले?
400 रुपयाची बॅग झाली
धान्याचे बाजार काय?
खताचे बाजार काय झाले? आता परत वाढवले,
1350 रुपयाला.
हा काय म्हणले?
1800 रुपयाला बॅग झाली आता.
आता जी बॅग 450 रुपयाला भेटत आहे, त्या 1350 रुपयाला झाली.
1800 झाली आता.
जास्त महागाई झाली, सरकारने शेतकऱ्याचा विचार केला नाही.
हा, महागाई झाली, दुधाला बाजार नाही. शेतकऱ्याचा अजिबातच विचार केलेला नाही.
बर,
सर्वसामान्य माणसाचा विचारच नाही सरकारने केला.
आता त्यांनी 34
तिथं काही आहेत मतदार, त्यांच्याशी बोलायला.
हा, बोला बोला.
रुपये आणि 25% दुधाचा बाजार कमी ते
काय वाटतं? असू दे, इकडे इकडे मी विचारतो तेवढं, पळू नको.
त्याला भलके पळतो का त्या भेतर काय
कोणाचा जोर आहे, कशामुळे काय?
लंकेत? सर्वसामान्य माणूस आहे, गोरगरिबाचा जनता आहे.
सर्वसामान्य माणूस आहे. यांची आता परंपरा चालली ना,
50 वर्ष विखे.
घराणेशाही कवर चालून द्यायची, थोडं बदल पाहिजे.
यांची परंपरा कवर चालू आहे.
ह्यो रस्ता केला तर मनमाड रोड नाही झाला अजून.
पण आता मोदींचा तर घराणेशाहीला विरोध आहे.
मोदींचं तर घराण्याशाही त्यांना कसं काय तिकीट दिलं तुम्ही? मोदींनी त्यांना कसं काय तिकीट दिलं? घराण्याशाहीला विरोध आहे त्यांचा, कशासाठी तिकीट दिलं त्यांना?
घराणेशाहीवरच चाललं ना ते, त्यालाच बोलत.
MIDC MIDCच्या प्रश्नावर काय वाटतं?
त्यांनी यायचे नाही.
रोहित पवारांनी आमचे प्रयत्न केले, आमचे हाणून पाडले त्यांनी.
कोणी हाणून पाडलं?
मसलं पब्लिक झालं एवढं.
सध्या गावात पाण्याची काय परिस्थिती तुमच्या? पाणी मग काय टँकर वगैरे
पाणीच नाही.
फोन म्हणा.
रोहित पवार.
खाजगी टँकर बरं, दुसरे कोणाचे?
तू तरी वाजवायची काय नाही करायचं.
बीजेपीने लावले.
जाऊ दे.
तुम्ही बोलत येत राहा, काय बोलायचं.
बोलणार आहे का कोण?
काय आमचं आमदार तर झटून झटून कटाळले. त्यांना का आमच्या मग दोन मतदारसंघात MIDC नको होती. जिथं म्हणजे काय सोय नाही अशा जागेवर त्यांनी MIDC झाली म्हणून declare केली. थेरगाव, कुंकडे, खंडाळा, पाटेगाव हे आमच्या जो एरिया पहिला होता ना, ती जागा चांगली होती, व्यवस्थित.
राजकारण झालं का?
100% राजकारण झालं.
तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी साहेब आमच्या गावातलं एक काम देऊन दाखवत, आम्ही हे काम केले, आम्ही पूर्ण गाव मतदान त्यांना एक शिक्षण करू.
चालतंय. अजून काय म्हातारे?
लंके साहेब जास्त.
कशामुळे?
त्यांचं काम चांगलं आहे कोरोनाच्या काळात आणि सर्वसामान्य माणूस आहे. कधी कोणत्या वेळेस फोन केला तर तो फोन उचलतात. आमच्या इकडे विशेष म्हणजे नागलवाडीचं उदाहरण आहे. त्या बाईची ओळख नसताना त्यांनी फोन केला, त्यावेळेस त्यांनी त्यांना मदत केली. आमदार कुठले पारनेरचे होते आणि नागलवाडीची महिला त्यांच्या पतीला घेऊन दवाखान्यात गेली. कोरोनाच्या काळात बी आणि आपलं दवाखान्यात बी. त्यावेळेस त्यांनी मिरजगावला आल्याच्या नंतर त्या बाईला विचारलं की तुम्ही परत रिटर्न फोन केला की तुम्ही गेले का, काय मदत लागते का? तसं विखे साहेबांचा कसला फोन तर लांबच, गाठ भेट बी नाही होत आणि फोनपर्यंत तर आमचे जाणं शक्य नाही. त्यांना 10 पी अहो, त्यांना 10 पी येतात, तिथपर्यंत जाणं सुद्धा शक्य नाही आम्हाला, आमच्या सर्वसामान्य माणसाला.
करतात ना उपचार लोकांना.
आणि बाबा त्यांनी आणि 5 वर्षात आले सुद्धा नाही ते. आणि लंके साहेबांचं म्हणजे त्या दिवशी राणीताई आल्या, त्या आम्हाला जत्रा वेळेस भेट दिली यात्रेच्या वेळेस, आणि त्यांचे कार्यकर्ते ते कुणी फोन उचलतात. तसं विखे साहेबांचा फोनच नाही.
चालतंय. दादा इथे बसले, त्यांना विचारू. नाही बोल, निवडणूक चालू आहे. देशाची निवडणूक चालू आहे. तुम्ही बोला, तुम्ही पण शेतकऱ्याची काय परिस्थिती? शेतकऱ्याची काय परिस्थिती? तुम्ही शेतकरी आहे का? शेतकरी आहे का? दूध आहे का तुम्हाला? दूध आहे का? दूध आहे का घरी?
नाही, दूध नाही.
बरं, अन्नधान्य काही पिकवता का?
तिकडे दे आम्हाला, मला बोला.
काहीच नाही बोलत. बरं, भाव बी कसं आहे शेतीमालाला?
काहीच नाही.
सरकारचं धोरण कसं वाटतं शेतकऱ्यांसाठी?
चुकीच वाटतं.
बरं, आता लंके विखे काय हवा कोणाची?
त्यांचीच हवा आहे.
हा?
त्यांचीच हवा आहे.
कोणाची? लंके साहेब. तुम्हाला काय वाटतं?
बोल बोल, तुला काय बोलायचं?
सांगा, काय परिस्थिती?
अहो, काय परिस्थिती नाही. राम शिंदेने ते बंधारा ते बांधलंय ना, आजपर्यंत त्यांना ते पाणी प्यायला भेटलं नसतं. त्यांच्यामुळं कांदे चाळी सगळं घरी वगैरे सगळं आता रेडी चालू आहे.
कोणामुळे?
राम शिंदेमुळे इथं, हा?
बरं, बरं.
आणि मोदीमुळे.
हा.
आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो, मी होणार ते मोदी निवडून येणार आहे. मी काल परस घेतो ना नगरला, इतकी लोकसंख्या, इतकी माणसं.
तुमच्या गावात काय नाही?
गावात आमचं हीच आहे, तुतारी चालत. हा.
पहिलं
पळापळी आमची चाललेली.
ते काय नाही ना, ही तुम्हाला सांगतो, ही टोपी घ्या गई दोन चार जण
तुम्हाला माहीतच नाही बे.
त्यांची इथून मागं सरपंच होते, ह्यांच्या काही काम आता त्या पंडित मास्तरनी तुम्हाला सांगतो 1.5 कोटीचा निधी आणलाय.
मनीने त्यांनी पाय नाही मोडला जत्रा दिवशी, दुसऱ्या दिवशी.
किती काम आणले? दोन चार काम आणले. त्याच्यामुळं ही फक्त ही फाउंडेशन ह्यांना काही गोष्ट काही कळत नाही.
ती ती नव्हतं ते बायाचा कार्यक्रम.
पंडित सर आहे ना, ते पूर्व दिशा काम करीत ना.
लोकसभेमध्ये सुजय विखेच खासदार होते, मताधिक्याला फरक पडू शकतो. पण तसं पाहिलं तर लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, आलं पाहिजे गावामध्ये, ते काय शक्य नाही. पण माझ्या गावापुरतं बोलायचं झालं तर आमच्या गावाला जलजीवनची जवळपास 1.5 कोटी रुपयाची योजना गावाला आलेली आहे. दुसरी गोष्ट, 218 घरकुलं गावासाठी मंजूर झालेले आहेत, तेही केंद्रातूनच आले आहेत. आतापर्यंत वर्षाला 10-12 घरकुलं यायचे, त्या वर्षी 218 घरकुलं मंजूर आहेत. नंतर OBC, Narendra मोदींनी OBCसाठी जी योजना काढली होती त्याच्यातून 25 घरकुलं एक महिन्यामध्ये मंजूर झाले आहेत. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नॅशनल हायवे आमच्या तिथून गेलेला आहे. नॅशनल हायवेमध्ये ज्या जमिनींच्या अडचणी होत्या लोकांना बऱ्याचशा, त्या बऱ्यापैकी सुजयदादांनी फॉलो घेऊन पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळं त्यांना भरपूर जमिनीचे पैसे भेटले आहेत.
जमिनीचे पैसे भरपूर. किती मिळाले कोणाकोणाला?
जवळपास 2-2.5 लाख रुपये गुंठ्याने आमचे पैसे इथे भेटलेले आहेत. मतदान होईल चांगलं. आमच्या जिल्हा परिषद शाळेसाठी 24 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे त्यांनी विखेने, दोन शाळेत.
चांगला विकास काम केलं.
विकास कामं चांगले आहेत. त्यामुळे फक्त सोशल मीडियावरचे वातावरण न जाता भाजपचा बालेकिल्ला आहे नगर दक्षिण आणि इथं अहिल्यानगरमधून पुन्हा एकदा सुजयदादा विखेच खासदार होतील असं आम्हाला ठाम विश्वास आहे.
आणि सुविधा काढली ना विखे पाटलाने, 5-5 लाखाचं फुकट आहे ना दवाखाना.
आयुष्यमान भारत.
हा.
ते बी मिळाले.
सगळे मिळालं. माझ्या म्हणजे ऑपरेशन झालं, 5 लाख फुकट, 1 रुपया लागला नाही. लागलं नाही. ह्यांना विचारा.
म्हणजे सरकारच्या योजनेचा फायदा झाला.
सरकार हा सरकार फायदा झाला.
राम राम. आता नगर दक्षिणची निवडणूक चालू आहे सध्या. विखे आहेत, लंके आहेत, काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे, हवा कोणाची?
हवा सुजय विखेची हवा आहे.
कशामुळे?
काम भरपूर झाले. तर आज तुम्ही रोड बघताय, हा रोड त्यांनीच केलेला आहे. लंके साहेबाचं नवीन नाव आहे, त्यामुळे त्यांचा काही विषय नाही. फक्त आहेत पोरं फिरतात नुसते त्यांची, बाकी असं काम काही नाही त्यांचं. आणि पारनेरमध्ये मी बघतोय व्हिडिओ ह्याला पाहतो, यूट्यूबला त्याला पाहतोय, तिथं बी काय तिथं प्रॉपर लोकच सांगतात ह्यांची दहशत आहे. तसं विखे साहेबांची दहशत कुठं नाही, कुठं दाखवा कुठं दहशत आहे का? चार आता गावात चार दोन तुकारच लोक त्यांच्याबरोबर
काय झालं, जरा शेतकरी नाराज वाटतो.
नाही नाही, नाराज शेतकरी नाहीच आहे.
दुधाचा भाव कमी किंवा धान्य कमी भाव आहे.
आता 5 रुपयांनी अनुदान दिलेच की.
बरं. ते सगळ्याला नाही मिळालं.
आता बाकीच्याला मिळत असं टाईम थोडाफार होत असतं. असं काही नाही की बाबा केलं की लगेच होणार आहे. तसं मग लंके साहेबांचं तरी काय आहे, असं काय त्यांनी काय केलं, त्यांचं तरी विजन काय आहे त्यांचं? त्यांनी फक्त म्हणतात मी गरीब आहे, मी फकीर आहे, एवढं एवढंच विचार. बाकी त्यांचं काय आहे? त्यांचं पुढचं विजन काहीच नाही ना त्यांच्याकडे. ते सांगतात का बाबा मी ही करेन ती करेन ते, हा असं काही असं विजन नाही आहे त्यांचं.
हा, म्हणजे काही सांगता येत नाही, काय करणार
सांगता येत नाही त्यांना काही नाही. पण एवढं सांगतात की मी गरीब आहे, मी असं आहे, मी तसं आहे. फकीर सोडून त्यांच्याकडे काय आहे बाकी?
बाबुळगावमध्ये विखे साहेबांनी काय निधी वगैरे दिला?
मी तर भरपूर दिला बाबा.
काय निधी?
सर्व हे झाले केले रोडचे कामं दिले त्यांनी. बाकी अजून जलजीवनचं मोठं काम आहे त्यांचं. बाकी ब्लॉकचे शाळा वर्ग खोल्या दिल्यात आम्हाला शाळेला दोन.
चांगली विकास कामं केली, लोक राहतील त्यांच्यावर.
विकास काम भरपूर चांगले आहे. हो, 100%.
निवडणूक आहे, काय विखे आहे, लंके आहेत, सर्व उमेदवार आणि बरेच आहेत. काय वाटतं कोणाचं वातावरण?
लंके साहेब येणार.
कशामुळं?
ते खूप कोविडमध्ये चांगलं काम केलं ना त्यांनी. हे मोदी सरकारचं काय, खत 1800ला बॅग, डिझेल 100 रुपये, पेट्रोल 200 रुपये, असलं केलं काय व्हायचं?
विखे साहेबांनी निधी दिला,
हा गहू तांदूळ दिलं ते माणसं बी खायला तिथं भेटाना बी टायमाला. कशाला विखे साहेब, आपले लंके साहेब चांगले आहेत ना.
पण आता देशाचं धोरण आहे, सरकार मोदींचं येईल, विरोधी खासदार, मग विकासावर परिणाम येणारच नाही.
नाही, देशच काय नाही येणार ना, नाही येणार मोदी सरकार, नाही येणार. काँग्रेस
काँग्रेस
कोण नाही येणार.
कोणाचा आवाज
तसं तुतारीशिवाय दुसरं कोणी येणारच नाही, कारण जे लंके साहेबांनी कोरोनामध्ये कोविड-19 काम केलं, कामाची प्रत कोणीच भरू शकत नाही. आणि राहिला विखेचा प्रश्न, विखे यांनी गावाकडं कोणी बघितलेलं नाही, त्यामुळे विखे कसे येतील?
एवढा मोठा निधी दिला आहे त्या शाळेमध्ये,
त्यांच्याकडून गेला का निधी?
निधी
लोकप्रतिनिधी ते कामं करावंच लागतात. आता टँकर चालू आहे, जे ठराविकच लोकांना पाणी चालू आहे सगळ्या गावाला. आता लोकप्रतिनिधी म्हणून आहे ना, साऱ्या गावाला पाणी द्यायला पाहिजे त्यांनी.
आता किती टँकर आहेत, कोणाकोणाचे?
रोहित पवारांचे टँकर आहे, ग्रामपंचायतचं टँकर आहे, परत ह्या विखेंचं टँकर आहे. आणि ठराविक माणसं बघूनच पाणी वाटतं,
रोहित दादाचे टँकर देतात का सगळ्यांना?
सगळ्याला देतात पाणी.
काय परिस्थिती दुधावर सांगा.
दुधाचं काय आहे, आता उत्पन्न जर जास्त झालंय त्याच्यामुळे ते ऑटोमॅटिकच मागणी वाढली की ते पुरवठावर सगळं ती अर्थव्यवस्था अवलंबून असते ना.
तर आता दुधाचे बाजार एवढे कमी आहेत, मग शेतकऱ्याला कसं परवडणार?
परवडणार नाही ना, अतिरिक्त झाल्यावर ते मार्केट कमी होणारच ना कुठल्या गोष्टीचं आहे ना. आता समजा तुरीला आज 12,000 रुपये रेट आहे जवळपास, मग ती शेतकऱ्यांना आणि दुधाचं अनुदान होत आहे जमा प्रत्येकाला, त्याचं काय म्हणजे बरेच त्यांना कस्टमरला झालेलं आहे आहे शेतकऱ्यामध्ये आहे, पण आता होईन तो माग काय आहे, उत्पन्न जास्त झाल्यानंतर त्याचा थोडं होत ना किमतीवर परिणाम.
हा हा. शेतकऱ्यामध्ये जरा नाराजी तर कोण राहील पुढं, लंके विखे?
आता एवढं मोठं हायवेचं काम झालं, ह्याच्या आधी ज्यावेळेस आमच्या गावातच उदाहरण असं मला सांगायचं की आमच्या गावात पाझर तलाव झालेला आहे, हा बऱ्याच दिवसापूर्वी झालेला आहे.
बर.
ह्याचं काय कुणाला मला वाटत नाही पाठपुरावा कोर्टात जा हे करा त्याचे पैसे भेटले, म्हणजे तसे लय त्याला पाठपुरावा करावा लागला. पण एवढा हवेचं एवढं मोठं काम केंद्र सरकारने केलं तर सगळे कॅश पैसे शेतकऱ्यांना दिले, ही लय महत्वाची जमेची बाजू शेतकऱ्यांना झाली.
त्या पाण्याचा फायदा आहे, त्यात कोणाची मदत झाली? पैसे
केंद्र सरकार ना, आता रोड राष्ट्रीय महामार्गाने केंद्र सरकार झालं ना ते आहेच ना.
विखे साहेबांची काय मदत झाली?
आता केंद्रात काम करतात ते म्हणजे ते आहेच ना शेवटी
काय राहील का विखेंना वातावरण चांगलं?
99%.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.